आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये धर्मगुरू सुफी संत दरबार ठाकूरपाडा येथे मोहरम उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अंबरनाथमध्ये जावसई गाव ठाकूरपाडा येथील गेल्या 8 वर्षांपासून सुफी संत दरबार धर्मगुरू हजरत फकीर हाफिज मस्तान शाह वारसी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली मोहरम सण उत्सव साजरा केला जातो.
याद हुसैन मनाया गया और ये याद हुसैन इसलिए मनाया गया कि हमारे आका मौलाए कायनात ताजदार शहीदान करबला इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने सच्चाइयत का, इंसानियत का, मोहब्बत का पैगाम दे करके पूरे दुनिया को एक करके बता दिया। हमें जो मिला है, इंसानियत मिली है, आका हुसैन से मिली है। नमाज मिला, कुरान मिला, हज मिला, इंसानियत मोहब्बत जो मिली है वो मौला हुसैन से मिली है। इसलिए ताज़िया बना करके यहाँ पर जश्न मनाते हैं या हुसैन का नारा बुलंद करते हैं। और इसी तरह से हमारे आदिवासी ठाकुर भाई लोग और हिंदू भाई, हिंदू मुस्लिम मिल करके ये ताज़ियादारी यहाँ पर करते हैं। और यही हमारे आका हुसैन का संदेश है कि दुनिया में छोटा बड़ा सब एक है। और इस मुहर्रम के जुलूस में, ताज़ियादारी में यहाँ पर हमारे चौहान साहब, जीतू चौहान साहब, पुलिस स्टेशन पूरा स्टाफ हमारा साथ देती है। यहाँ के आदिवासी भाई और तमाम हर समाज के लोग, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आ करके और ताज़ियादारी मनाते हैं।
प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
माझं नाव दीपक राजेश वाकचौरे आहे. मी आदिवासी आहे, आदिवासी ठाकूर आहे. इथं बाबाने लई वर्षापासून बांधलेलं आहे. इथं हरवर्षी इथं दिवाळी, होली सगळं इथं म्हणजे साजरा करतात. असं म्हणजे आमचं बाबा आहे. इथं जितके जण येतात तेवढे इथं एकदम आनंदाने खुशीने साजरं करतात आणि जातात. इथं काही असं म्हणजे धरम बिरमचं नाही, सगळे येतात खुशीने मस्त आपलं हे करतात, साजरं करतात, जातात, ताजे बनवतात. आम्ही ताजे बनवतो. तरी आमचे बाबाजी आहे, मग बाबाच्या आशीर्वादाने आम्ही करतो, ताजिया काढतो.
यावेळी अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, डॉक्टर पाल यांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमात रमेश विश्वकर्मा, दीपक वाघचौरे, जोगिंदर सिंग, मेहबूब सुबहानी, पत्रकार जाफर वनू, मोहम्मद युनुस शेख, विजय सिंग, मोहम्मद चौधरी यांच्यासह अंबरनाथ पोलीस स्टेशन गोपनीय विभागाचे जितू चव्हाण, किशोर गोरले यावेळी उपस्थित होते. तसेच भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ, विठ्ठलवाडी, बदलापूर, कर्जत येथून भाविक उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, Ambernath.
आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोहरम चालू आहे. सर्व भाविक या ठिकाणी बाबांचं दर्शन घ्यायला येत असतात. त्याचाच एक मोहरमचा एक शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी आलो आहे. सर्व भाविकांना मोहरमच्या हार्दिक शुभेच्छा. असंच सर्वांना सुखाचं, समृद्धीचं ठेव हीच महाराज बाबा त्यांच्या चरणी प्रार्थनाच करतोय.